पहिलं शेतकरी, कष्टकरी, कामकरी यांचं सगळ्यांचं सुख समाधान व्हावं ही आमची पहिली संपूर्ण <clears throat> raigad जिल्हा आणि महाराष्ट्र या जनतेची जी काय इच्छा आकांक्षा आहे ती या गणरायाने पूर्ण करावी. आणि एक गणेश भक्त म्हणून आमची पण इच्छा आहे की या रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी हे मी गणेश भक्त असल्यामुळे गणपती रायांकडे ते मागणं आमचं राहणारच आहे. जो काय निर्णय आहे तो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करणार आहे, परंतु जो आमचा आम्ही दैवत म्हणून ज्याला मानलेला आहे गणरायाला, त्या गणरायाची आम्ही सकाळी रोज प्रार्थना करत असतो आणि त्याची पूजा करत असतो. त्यामुळे आज गणरायाकडे आम्ही तेच साकडं घातलेलं आहे की रायगडच्या जनतेच्या हितासाठी जनतेची जी काय मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी भरत शेठला पालकमंत्रीपद मिळावं हे आमची इच्छा गणरायाने पूर्ण करावी.